नमस्कार मंडळी, आणि आज आपण मोरगावला निघाले आणि मोरगावच्या गणपतीच्या दर्शनासाठी निघाले. सकाळी लवकर घरातून निघालो होतो. 10-11 वाजेपर्यंत आम्ही पोचलो होतो तिथे. पोचल्यानंतर तिथे काही गर्दी नव्हती फार, त्यामुळे दर्शन चांगलं झालं. जाण्याआधी सगळ्यात आधी टिक्का लावून घेतला आणि मग मंदिरात प्रवेश केला. आयुष जन्माला यायच्या आधी मला PCODचा प्रॉब्लेम होता आणि मला प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम यायचा. तर त्यावेळी मी मोरगावला गेले होते आणि तेव्हा मी म्हटलं होतं की मला बाळ झाल्यानंतर मी दर्शनाला त्याला घेऊन येईल नक्की, आणि म्हणून आज मी आयुषला दर्शनाला घेऊन आले होते. गणपती बाप्पाने माझा नवस पूर्ण केला होता आणि त्याचे आभार मानण्यासाठी आम्ही आलो होतो.
पाया पडला तू?
मंदिरात गेलो, छान दर्शन झालं, पण मंदिरात फोन अलाउड नसल्यामुळे, कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मला काही तिथलं शूट घेता आलं नाही. आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर प्रसादासाठी पेढे घेतले आणि त्या मंदिरात वाटले आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत निघालो.